नाही कथेचा विषय होऊ शकतो. ती संवेदनशीलता, ते लिहिण्यातलं टोकदारपण, ती जगण्यातली सात्विक संपन्नता, अनुभव घेण्याची बेधडक अनुभव घेण्याची ताकद लिहिणाऱ्याच्या अंगी असावी लागते. लेचपेच लिहून ना स्वतःचा विकास होतो ना समाजाचा, ज्याच्यासाठी आपण लिहितो वगैरे म्हणतो त्याचा विकास होतो. त्यामुळे आतून काही उमलून आल्याशिवाय प्रगटू नये, लिहू नये, बोलू नये, सांगू नये. बीडच्या के एस के कॉलेजमध्ये विद्यार्थी संसदेचं उद्घाटन करत असताना समोरून विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारला, सर कविता केव्हा लिहावी, का लिहावी, कशासाठी लिहावी, नाही लिहिलं तर जमत नाही का? Why to write? नाही लिहिलं तर जमत नाही, मुकं राहावं ना, आई शांत राहते, गप्प राहते. आपल्या माईला बोलतं करून बघा, शेकडो कथांचे जन्म होतील. तुमच्या मुक्या बापाचं तोंड उघडून बघा, शेकडो कथांचे जन्म होतील. तुमचा आजोबा जो तोंडाला मुंगसं लावून बसला आहे त्याला बोलतं करा, शेकडो कथांचे जन्म होतील. ज्या परिसरात तुम्ही काम करता त्या परिसराला जरा उघड्या डोळ्याने बघा, शेकडो कथांचे जन्म होतील. शेकडो कथांचे जन्म होतील. सर, लिहायचे कुण हा प्रश्न आहे. लिहिणारे जगतील का हा प्रश्न आहे. लिहिणाऱ्यांना जगू दिलं जाईल का हा प्रश्न आहे. पानसट बुनसट काहीतरी लिहायचं आणि पुस्तकं छापायचे आणि मी साहित्यिक म्हणायचं. कथेमध्ये ह्या पानसटांवर सुद्धा कथा लिहिल्या जाऊ शकतात. हे दुबळेपण सुद्धा कथेचा विषय होऊ शकतं, ज्याच्यासाठी आमच्या पाटलांना कधीतरी आपण एखाद्या समारंभामध्ये ऐकलं पाहिजे. फार छान किस्से, फार छान अनुभव आणि काळजाला भिडणारी गावातली आपल्या मायबापाची भाषा त्यांच्या कथेमध्ये आहे. ज्या अण्णाभाऊंच्या कथांबद्दल सर बोलले, बरबाद्या कंजाऱ्यामधल्या कथा वाचा, नवती कथा संग्रहातल्या अंबाजोगाईची एक लेक आहे, कन्या आहे, जिचे वडील प्राध्यापक क्षीरसागर, जे आपल्या स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालयात राज्यशास्त्राचे विभाग प्रमुख होते. आदरणीय सरांची मुलगी उदगीरला असते हल्ली, आणि तिचे श्रीमान महात्मा गांधी महाविद्यालयात इंग्रजीचे विभाग प्रमुख आहेत.
तिचे कथेचे दोन पुस्तकं आहेत आणि ते दोनही पुस्तकं अलख या कथा प्रकारातले आहेत. मी अंबाजोगाईकरांसाठी हे आवर्जून सांगू इच्छितो की हा अतिसंवेदनशील, अतिलघु कथा प्रकार लिहिणारी मुलगी अंबाजोगाईची आहे. क्षीरसागर. तिचे वडील प्राध्यापक होते, तिचं माहेर इथंच आहे. तिचे मेहुणे कॅप्टन कुलकर्णी अंबाजोगाईतच राहतात. तिचे कविता संग्रह आले, तिचे कथासंग्रह आले, तिच्या नावावर दहा बारा पुस्तकं आहेत. येऊ घातलेल्या काळात कुणी संमेलन अध्यक्ष करायचा झाला मराठवाडा साहित्य परिषदेला तर ती या गावची मुलगी आहे, या गावची लेक आहे. लाडकी लेक, लाडकी बहीण हे हे जे शब्द आपल्या कानावर हल्ली येतात, ज्याच्या कथा आपल्याला छान लिहिता येऊ शकतील. अलख हा काव्य कथा प्रकार या आपल्या लेकीनं लिहिला आहे. आणि राहुल धाकडे सर म्हणाले अंबाजोगाईत विनोदी कथा नाही, ज्याचा उलगडा होणं फार गरजेची गोष्ट आहे. माझ्या महाविद्यालयात प्राध्यापक पाटील, मराठीचे ज्युनियर विभागामध्ये कार्यरत असलेले प्राध्यापक पाटील यांचा कथासंग्रह आहे, ज्या कथासंग्रहातली कथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाच्या अभ्यासक्रमाला सुद्धा होती आणि ते बऱ्यापैकी विनोदी कथा लेखन करतात. करतात असं नाही तर ते सादर सुद्धा करतात. त्यांचा एखादा विनोदी कथेचा सादरीकरणाचा उपक्रम जर आपण बघितला तर ती उणीवही बऱ्यापैकी दूर होण्यासारखी आहे. त्यामुळं कथेतून काहीतरी सांगायचं असतं, कथेतून काहीतरी बोलायचं असतं. एका गझलेमध्ये दोन ओळीचीच गोष्ट असते. गझलेतला शेर म्हणजे दोन ओळीत फक्त एक मोठी गोष्ट सांगायची असते. दोनच ओळीमध्ये की जे मला बोलायचे ते कागदांशी बोललो. What the first line is की जे मला बोलायचे ते कागदांशी बोललो, माणसांशी बोलण्याचे दिवस नाही राहिले. दोनच ओळी आहेत. That these are not the days to speak with people. I feel. And that's what I go on writing. मी लिहित राहतो. मधल्या दहा पाच वर्षाच्या काळात लिहिण्यावरती बऱ्यापैकी भर दिला, बोलण्यापेक्षा, सांगण्यापेक्षा, प्रगटीकरण करण्यापेक्षा, की जे मला बोलायचे ते कागदांशी बोललो, माणसांशी बोलण्याचे दिवस नाही राहिले. हे एखाद्या कथेचं मूल होऊ शकतं. का दिवस राहिले नाहीत?
माणसांशी बोलण्याचे दिवस का राहिले नाहीत याच्यावरती एखादा सुज्ञ कथा कवीनं आरंभीच्या काळात जे काही साहित्य लिहिलं त्याला काव्य म्हणावं की कथा म्हणावं, कारण त्याच्या पुस्तकांची नावं कथेच्या अंगानं जातात, मात्र त्याचा लेखनाचा जो काही प्रकार आहे तो कवितेच्या अंगानं जातो. म्हणजे स्ट्रक्चरली ते काव्य आहे, आशयाच्या अंगानं ती कथा आहे. कॅन्टरबरी टेल्स नावाचं जे पुस्तक आहे जॉफ्री चॉसरनं लिहिलेलं आणि पिकॉक्स टेल्स नावाच्या ज्या कथा आहेत, या दोनही पुस्तकांमधल्या कथा जसं महाराष्ट्रातली माणसं पंढरपूरला जातात आणि जात असताना दर मुक्कामाच्या गावी भजन होतं, कीर्तन होतं आणि दर मुक्कामाच्या गावी काहीतरी विचार पेरला जातो. अगदी ते आणि त्याच पद्धतीचं स्वरूप कॅन्टरबरी टेल्समध्ये, पिकॉक्स टेल्समध्ये जॉफ्री चॉसरनं वापरलेलं आहे. ज्या गावात मुक्काम पडेल त्या गावात उपस्थितांपैकीच कोणीतरी आपला एखादा अनुभव सांगावा, उपस्थितांपैकीच एखाद्यानं त्याच्या आयुष्यात घडलेल्या घटनेवरती बोलावं, अशा पद्धतीचं ते स्वरूप होतं. आणि ही दोनही पुस्तकं चौदाव्या शतकामध्ये लिहिली गेली. इंग्रजी साहित्यामध्ये इंग्रजी साहित्याचा जनक म्हणून, इंग्रजी साहित्याचा पहिला कवी म्हणून जॉफ्री चॉसरचं नाव घेतलं जातं. सोळाव्या शतकामध्ये पुन्हा शेफर्ड्स कॅलेंडर नावाची जी काही, ज्याला आपण आजच्या काळामध्ये रामायण, महाभारत यांना काव्य म्हणतो, महाकाव्य म्हणतो, पण त्याची इंग्रजीतून व्याख्या जर आपण बघितली, what is epic, इंग्रजीतून त्याची व्याख्या अशी आहे की it's a narrative poem. Epic is narrative poem. And what is narration? Narration is to tell, सांगणे, काहीतरी सांगणे. रामायणातून काहीतरी सांगितलं आहे, महाभारतातून काहीतरी सांगितलं आहे. सतराव्या शतकामध्ये इंग्रजी कवी येतो मुळात जॉन मिल्टन नावाचा, त्यानं दोन महाकाव्य लिहिली. त्यातलं पहिलं होतं पॅराडाईज लॉस्ट, अर्थात नंदनगन गम नंदनवन गमावलं, आणि दुसरं होतं पॅराडाईज रिगेन्ड, नंदनवन परत वापस मिळवलं. नंदनवनासाठी शब्द वापरूयात स्वर्ग, स्वर्ग गमावला आणि स्वर्ग परत वापस मिळवला.
ही दोन पुस्तकं, एक पूर्ण झालं, एक अपूर्ण आहे. ही दोन पुस्तकं भाषेच्या माध्यमातून बघितली तर काव्य आहे, हे महाकाव्य आहे, परंतु यातून एक गोष्ट समोर येते, ख्रिस्ती धर्माची गोष्ट समोर येते, ख्रिस्ती धर्माच्या निर्मितीचा संपूर्ण इतिहास समोर येतो. आणि हा इतिहास बघत असताना माणसानं स्वर्ग का गमावला याची एक गोष्ट येते जी बारा पुस्तकांमध्ये लिहिली आहे, आणि माणसानं स्वर्ग परत मिळवला याची एक गोष्ट हो येते जी नऊ पुस्तकापर्यंत लेखक लिहू शकला. त्याची अकरा बारा पुस्तकं त्याला अजून लिहिता आली नव्हती त्या काळात, ती अपूर्ण राहिली. परंतु हा जो काव्य प्रकार आहे ज्याच्यामध्ये कथा आहे, संस्कृतीची गोष्ट आहे, जगण्याची.